Joida तालुक्यात दिवसाढवळ्या वन्यप्राणी लोकवस्तीत घुसत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालंय. तालुक्यातील फटेगाळी येथे रविवारी दुपारी अशीच एक घटना घडली. घरात कोणी नसताना भर दिवसा अस्वल घरात घुसले. मात्र जेव्हा अस्वल घरात घुसले तेव्हा घरी कोणी नव्हते, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. फटेगाळी येथील संतोष सदानंद गावडे यांचे कुटुंबीय रविवारी सकाळी शेतात गेले होते. शेतातील काम संपवून ते घरी परतले तेव्हा घरात अस्वल घुसल्याचे आढळून आले. या अस्वलाने घरात घुसून शौच केलेले आढळून आले. तसेच घराचा सिमेंट पत्राही फुट त्याने फोडला. त्यामुळे भर दिवसा अस्वलाचा लोकवस्तीत होणारा वावर स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण करणारा आहे. त्यामुळे वन अधिकाऱ्यांनी या अस्वलाचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांकडून होताना दिसते.
एका दोनाक ना बाराक साडेबारा इतला जातली काय की एका दोना कित्याक ना म्हणटा सांगो मग एकासून दोन म्हणल्यार सगळ्यांक सवाडीचूच.
मग ते नंतर आहे खबर ना.
सन्ना करते होती. सन्ना कसला आवाज नसलो सोड.
ना गो बुडो बुडो जाई उठो शेतात काय झालं आहे बघू ना. मी म्हटलं ते येला नो मी कित्याक बघता तितल्या बारीकसाणे बघलं तरी बारीकसाणे ना.
खाट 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 होत.
होची होची सून.